नमस्कार मित्रांनो, क्वेश्चन स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी, येणाऱ्या तले तलाठी भरतीसाठी आणि एम पी एस सीसाठी आपण विज्ञानचा पेशी या विषयावर आपण अत्यंत डीपली आणि एकदम महत्त्वपूर्ण प्रश्न घेऊन आलेलो आहेत, जे हमखास प्रश्न परीक्षेत विचारले जातात तेच घेऊन आलेले आहेत आणि पूर्ण परीक्षे एकदम I am P आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पेशींचे मूलभूत प्रश्न बघूया आधी, त्यानंतर आपण नंतर पुढील प्रश्न बघूया. तर प्रश्न क्रमांक एक, सजीवाच्या शरीरातील सर्वात लहान घटक कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, पेशी. तर मित्रांनो, शरीराच्या सजीवाच्या शरीरातील सर्वात लहान घटक हा पेशी असतो. प्रश्न क्रमांक दोन, पेशीचा शोध कोणी लावला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, रॉबर्ट हुक. पेशीचा शोध हा रॉबर्ट हुक यांनी लावला. प्रश्न क्रमांक तीन, रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध कधी लावला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे पासष्टला आपलं सॉरी सोळाशे पासष्टला रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावला. प्रश्न क्रमांक चार, एक पेशीय सजीवाचे उदाहरण कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, अमिबा. प्रश्न क्रमांक पाच, बहुपेशीय सजीवाचे उदाहरण कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, मनुष्य. प्रश्न क्रमांक सहा, आदिकेंद्रिकीय पेशीमध्ये काय नसते? प्रश्न ऑप्शन क्रमांक सी, केंद्रक पटल. तर आदिकेंद्रिकीय पेशीमध्ये आत केंद्रक पटल नसते. प्रश्न क्रमांक सात, प्रोकॅरियोटिक पेशीमधील डी एन ए कसे असते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, वर्तुळाकार. तर प्रोकॅरियोटिक पेशीमधील डी एन ए हे वर्तुळाकार असते. प्रश्न क्रमांक आठ, आदिकेंद्रिकीय पेशीचे उदाहरण कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, जीवाणू. तर आदिकेंद्रीय पेशीचे उदाहरण जीवाणू हे असते.
प्रश्न क्रमांक नऊ, न्यूक्लिऑइड प्रदेश कोणत्या पेशीत आढळतो? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, आदिकेंद्रीय पेशीत. तर न्यूक्लिऑइड प्रदेश हा आदिकेंद्रीय पेशीत आढळतो. प्रश्न क्रमांक दहा, पटल बुद्धी अवयव नसतात अशी पेशी कोणती? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, आदिकेंद्रिकी. तर याच्यात होईल प्रश्न क्रमांक अकरा, पेशीचे ऊर्जा केंद्र कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, मायटोकॉन्ड्रिया. तर पेशीचे ऊर्जा केंद्रक हे मायटोकॉन्ड्रिया हे असते. प्रश्न क्रमांक बारा, प्रथिन निर्मिती कोणत्या अवयवात होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, रायबोसोम. तर प्रथिन निर्मिती ही रायबोसोम या अवयवात होते. प्रश्न क्रमांक तेरा, पेशीचे नियंत्रण केंद्र कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, नाभिक. तर पेशीचे नियंत्रण केंद्र हे नाभिक असते. प्रश्न क्रमांक चौदा, डी एन ए कुठे असते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, नाभिक. तर डी एन ए नाभिकमध्ये असतो. प्रश्न क्रमांक पंधरा, पेशीतील द्वय भाग कोणता? या प्रश्नाचं उत्तर होईल सायटोप्लाझम, ऑप्शन क्रमांक सी. या प्रश्न क्रमांक सोळा, पेशी भित्ती पेशी भित्ती कोणत्या पेशीत आढळते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, वनस्पती पेशी. तर पेशी भित्ती ह्या वनस्पती पेशीमध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक सतरा, पेशी पटलाचे मुख्य कार्य काय? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, पदार्थाची देवाणघेवाण. प्रश्न क्रमांक अठरा, पेशी भित्ती कशासाठी उपयुक्त आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, संरक्षण व आकार. तर पेशी भित्ती या संरक्षण व आकारासाठी उपयुक्त आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, डी एन एचे पूर्ण नाव काय? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, डिऑक्सी रिबोन्यूक्लिक ॲसिड. तर डी एन एचे पूर्ण नाव काय? डी एन एचे पूर्ण नाव काय? तर डिऑक्सी रिबोन्यूक्लिक ॲसिड.
प्रश्न क्रमांक वीस, डी एन एचे मुख्य कार्य काय? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, अनुवंशिक माहिती साठवणे. प्रश्न क्रमांक एकवीस, आर एन एचे पूर्ण नाव काय? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, रिबोन्यूक्लिक ॲसिड. तर आर एन एचे पूर्ण नाव हे रिबोन्यूक्लिक ॲसिड हे होईल. भाग सहा पाहू, याच्यामध्ये सेल डिव्हिजन, तर पेशी विभाजनाचे प्रकार किती? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, दोन. तर पेशी विभाजनाचे प्रकार किती आहेत? दोन. प्रश्न क्रमांक तेवीस, मायटोसिस कोणत्या पेशीमध्ये होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, शरीर पेशी. तर मायटोसिस हे शरीर पेशीमध्ये होते. प्रश्न क्रमांक चोवीस, मायटोसिस कशासाठी उपयुक्त आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, प्रजनन. तर मायटोसिस हे प्रजननासाठी उपयुक्त आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस आणि शेवट, मायटोसिसमध्ये गुणसूत्रांची संख्या कशी होती? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, निम्मी. तर मायटोसिसमध्ये गुणसूत्रांची संख्या ही नेहमी निम्मी असते. मित्रांनो, आपण विज्ञानबद्दल जी हे पेशींबद्दल पूर्ण व्हिडिओ बघितला आहे. याच्यात आपण आणखी पन्नास प्रश्न बघणार आहोत, ज्याच्यामध्ये पेशीविषयक तुम्ही एम पी एस सी किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर परत तुम्हाला पेशीबद्दल कोणताही प्रश्न आला तो सुटणार नाही. आपण याची काळजी घेतलेली आहे आणि ते बी पूर्ण टी सी एस पॅटर्ननुसार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, तुमचं यश हे आपलं यश आहे. तुम्हाला जेवढी आमच्या चॅनल मदत होईल आम्ही तेवढी करणार. त्यामुळे आपल्या चॅनलला शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका.